बारीक चिरलेला कांदा आणि त्याच्यावर ताजी ताजी कोथिंबीर आणि त्यावर एक ठसठशीत मोठी बटरची ढेप. असं काही असेल तर ते फक्त आणि फक्त आपल्या पावभाजीच्या थाळीतच. एक चमचा भाजी आणि एक पावाचा तुकडा, त्याच्यावर कांदा, कोथिंबीर आणि बटर हे तोंडात जातात, फक्त वास निघालं पाहिजे. चला तर मग थोडासाही उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. एका कुकरमध्ये बटाटे, फ्लावर, शिमला, बीट, गाजर, टोमॅटो, वाटाणे आणि थोडी मिक्स डाळ, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. या भाज्यांमधल्या बीटामुळे भाजीला खूप छान कलर येतो. यामध्ये तुरीची डाळ किंवा मिक्स डाळ जर टाकली ना तर पावभाजीला खूप छान टेक्स्चर येते आणि डाळीमुळे पावभाजीची पौष्टिकता अजून वाढते आणि याचमुळे या पावभाजीला स्ट्रीट स्टाईल टेस्ट येते. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी दोन मोठे कांदे आणि दोन टोमॅटो बारीक चिरून घ्यायचं आणि आलं लसूण चांगलं बारीक ठेचून घ्यायचं. आलं लसूण ठेचलं ना की त्याची टेस्ट खूप वेगळीच लागते. इथं मी आलं लसूण खलबत्त्यामध्ये ठेचलेला आहे, तुम्ही मिक्सरच्या भांड्यात सुद्धा बारीक करून घेऊ शकता. आणि खूप सारी कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची.
तोपर्यंत ह्या भाज्या पण शिजून झालेल्या आहेत. आता आपण हँड मिक्सरच्या साहाय्याने बारीक करून घेऊया.
याऐवजी रवीने किंवा स्मॅशरने स्मॅश केल्या तरी पण चालेल. आता एका कढईमध्ये दोन ते तीन मोठे आकडे तेल घ्यायचं किंवा बटर पण चालेल. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो चांगला कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये ठेचलेला आलं लसणाची पेस्ट ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं. या परतलेल्या कांद्यामध्ये लाल तिखट आणि pav bhaji मसाला हे पण या कांद्यामध्ये परतून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये स्मॅश केलेल्या भाज्या. या भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता.
या भाजीमध्ये चवीनुसार मीठ आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर
आणि मोठा बटरचा तुकडा टाकून चांगलं एकत्रित करून दोन ते तीन उकळ्या चांगल्या करून घ्यायच्या. या पावभाजीचा कलर चेंज झाला की समजायचं pav bhaji तयार.
pav bhaji होते तोपर्यंत पाव आपण सगळे कापून घेऊया. हलक्या हाताने चाकूच्या साहाय्याने पाव कापायचे. एक तवा घ्या आणि तव्याला खूप सारा बटर लावून घ्या. इथे बटरचा खूप वापर केला तर पाव छान खरपूस भाजल्या जातात आणि त्या बटरवर अशा प्रकारे सर्व पाव पसरून ठेवा आणि एक साईडने चांगले कुरकुरीत होऊ द्या. एक साईडने कुरकुरीत झाल्यानंतर ते सर्व पलटून घ्या. नंतर पावाच्या दुसऱ्या बाजूला बटर लावून घ्या आणि दुसऱ्या साईडने पण चांगले खरपूस होऊ द्या. अशा प्रकारे सर्व पाव कुरकुरीत आणि खरपूस छान भाजून घ्यायचे. मस्त अशी street style pav bhaji तयार. तुम्हाला सांगते, या पावभाजीवर बारीक कांदा, कोथिंबीर आणि बटरचा तुकडा आणि त्याच्यावर मस्तपैकी लिंबू पिळून ही अशी मस्त pav bhaji लागते ना की तुम्ही बाहेर खायचं विसरूनच जाणार. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.